आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून अगदी दहा मिनिटांमध्ये असा पटकन नाश्ता हा बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा आहे आणि आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. कांदा आहे तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्यासुद्धा टाकू शकतात. अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाल्ला तरीही चालेल. अदरवाईज भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप टेस्टी बनतो. जे ज्वारीची भाकरी खात नाहीत त्यांना हा नाश्ता नक्की करून द्या, आवडीने खातील. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि छोटी वाटी एक तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मीडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. थोडीशी कांद्याची पात कापून घेतली, चार पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसूण पाकळ्या जाडसर कुटून घेतले, त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर एक वाटी ज्वारीचे पीठ आहे ते आपण बाउलमध्ये टाकून घेऊया आणि पाऊण वाटी तांदळाचे पीठ टाकूया. आता यामध्ये आपण सर्व या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये बीट, गाजर, शिमला मिरचसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे कांद्याची पात घरामध्ये अवेलेबल होती त्यामुळे मी टाकल्या. अदरवाईज तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या वापरू शकता. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात त्यासुद्धा इथे वापरल्या तरी चालेल. आता आपण इथे सर्व भाज्या टाकून घेतल्यात. लहान मुलं भाज्या खात नाहीत त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, ते आवडीने नक्की खातील. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले वापरू शकतात. छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये थोडासा मी जिरा पावडर टाकून घेते आहे आणि आपण हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊयात. तर मीठ मी मिरची आणि लसूण कुटतानाच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे तुम्हाला दिसलं नसेल, तुम्हाला वाटेल की मीठ टाकलेलं नाही आहे, पण मिरची आणि लसूण जेव्हा कुटून जाडसर घेतानाच मी मीठ टाकलेलं आहे. तर चवीनुसार तुम्ही इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला याची मीडियम थिकनेस ठेवायची, त्यामुळे लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून टाका आणि हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर याचे डोसे बनवायचे असेल तर तुम्ही हे खूप पातळ करायचे आणि तुम्हाला जर धिरडे बनवायचे असतील ज्वारीच्या पिठाचे तर तुम्ही याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आता मी हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेते आहे.
हा नाश्ता बनवताना थोडासा तिखट बनवायचा म्हणजे खायला खूप टेस्टी लागतो. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला याचा नाश्ता कशा पद्धतीने बनवायचा आहे तसं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. तुम्हाला जर कुरकुरीत याचे डोसे बनवायचे असेल तर जरा जास्त पातळ करा आणि धिरडे बनवायचे असेल तर मीडियम पीठ भिजवून घ्या. तर मी आणखीन थोडीशी हळद टाकून घेतली कारण हळद कमी वाटत होती आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेत. हे परत एकदा मी मिक्स करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर जिरे नक्की वापरा, नाही वापरले तरी चालेल, पण जिरेमुळं टेस्ट खूप छान लागतो. अगदी धिरड्यासारखी याला मस्त चव लागते. तर हे मिश्रण मला आणखीन थोडं घट्ट वाटतंय तर मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बऱ्याच वेळेस असं होतं की संध्याकाळचा आपल्याला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असे पटापट याचे धिरडे बनवू शकतात आणि दह्यासोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतात किंवा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतात. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव होईल आणि मग आपण याचे धिरडे बनवून घेऊयात. मस्त असे धिरडे बनतील. तर दहा मिनिट मी ते रेस्ट करून घेतलेत. आता आपण बनवायला घेऊयात. तर दहा मिनिटानंतर मी ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मिश्रण दहा मिनिटानंतर पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट झाली. तर आणखीन एक दोन चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे तळापासून हलवून घ्यायचे. पीठ ना तळाला चिटकून बसतं, त्यामुळे तळापासून हे हलवून घ्यायचे व्यवस्थित. तर चांगलं आता हे मी हलवून घेतले. आता काय करायचं, एखाद्या छोट्या वाटीने किंवा पेल्याने छोटे छोटे याचे धिरडे बनवून घ्यायचे. तर असं पसरवून एक साईडने व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. तर तुम्ही मोठे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. तुम्हाला जर एखाद्या जागेवरती जास्त मिश्रण वाटत असेल तर थोडंसं पसरवून घ्या. तसं तर याला पसरवायची गरज नाही, कारण आपण टाकतानाच ते व्यवस्थित पसरवून टाकलेलं आहे. पण जास्त पीठ वाटत असेल तर चमच्याने थोडंसं पसरवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि एक दोन मिनिट याला मिडियम गॅसवरती एक साईडने भाजून घ्यायचे. तर एक दोन मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. पाहू शकतात किती छान वरची साईड सुकलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल लावूया आणि वरती सुद्धा तेल लावून घ्यायचे.
आता खालची साईड चांगली खरपूस भाजून झाली की मग आपण हे पलटी करून घेऊयात. तर भाजलं की याच्या कडा थोड्याशा अशा मोकळ्या होतात, तर साईडने सर्व कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग हे धिरडं पलटी करून घ्यायचं. वाव, मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात, मी ते तव्यात बनवून घेतले आणि खूप छान याला जाळी पडली आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. तर मस्त आता खालची साईडसुद्धा मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर चांगले भाजून घ्यायचं, थोडासा वेळ लागतो भाजायला, पण चांगलं हे भाजलं की खूप चविष्ट खमंग हे धिरडे लागतात. तर हे पहा किती छान कलर आला आहे, जाळी खूप चांगली पडली आहे, मस्त धिरडे बनलेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर दोन्ही साईड चांगल्या भाजलेल्या आहेत आणि कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे धिरडे खायला खूप छान लागतात. आता दुसरंसुद्धा सेम आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक वाटीभर मिश्रण पसरवून टाकून घ्यायचे. तर थोडंसं जाडसर आहे तिथे मी असं पसरवून घेते. आता याला तेल लावूयात आणि हे सुद्धा धिरडे आपण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तवा चांगला तापला असेल ना तर जाळी चांगली पडते याला. आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत सर्व धिरडे आपण भाजून घ्यायचे. झाकण ठेवलं की आतमध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या मऊ होतात आणि खायला चांगल्या लागतात. तर पाहू शकतात खूप छान याला रंग आलेला आहे. आता आपण हे धिरडे पलटी करून घेऊयात. थोडंसं तेल लावायचे पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस भाजली जाते. वा, मस्त होतात धिरडे, तुम्ही पाहू शकतात अजिबात तुटत नाही आहेत. तुम्हाला वाटेल ज्वारीचे पिठाचे आहेत, कसे बनतील, तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा टाकले त्यामुळे ते व्यवस्थित बनले जातात. तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये पीठ टाकायचं असेल तर तुम्ही बेसनचे पीठ दोन चमचे टाकू शकता. तर मस्त हे सुद्धा आपण खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घेतले. कलरही भन्नाट आलेला आहे. तर आता आपण हे धिरडे काढून घेऊयात. तर तवा तापला की पटापट धिरडे बनवून होतात, अजिबात याला वेळ लागत नाही. तर राहिलेले सुद्धा सर्व धिरडे मी असेच बनवून घेते. तर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर तुम्ही डोसे बनवू शकतात किंवा असे मीडियम साईजचे धिरडेसुद्धा बनवू शकतात. तर मस्त हे धिरडे बनलेले आहेत. वा, एकदम छान याला जाळी पडली आहे, रंगसुद्धा खूप भन्नाट आला आहे. तर बाकीचे राहिलेसुद्धा सर्व मी असेच बनवून घेतलेत. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता, किंवा तुम्ही जेवणातसुद्धा बनवू शकतात. तर झटपट बनवून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी, आहे की नाही भारी? तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्य तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्हाला इथे मी हातावर एक घेऊन दाखवते. हे पहा, छान हे धिरडे बनलेले आहेत आणि कडक वगैरे नाही आहेत, मऊ झालेले आहेत. तुम्हाला जर आणखीन याच्यापेक्षा सॉफ्ट पाहिजे असेल तर हे मिश्रण जाडसर ठेवा, म्हणजे खूप पातळ करू नका, घट्ट ठेवा आणि मग हे धिरडे बनवून घ्या. आणि क्रिस्पी कुरकुरीत हवं असेल तर मिश्रण पातळ बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट होणारा ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखी नवनवीन रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. चला तर बनवूया झटपट होणारा नाश्ता, तो म्हणजे बन डोसा. बऱ्याच वेळेस आपण इडली बनवतो साधी किंवा फोडणीची इडली किंवा डोसे बनवतो, बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थ आपण नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण बन डोसा बनवणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, कारण आपण इथे छोटे छोटे हा बन डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही याला इडलीसुद्धा बोलवू शकतात, कारण आपण हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बन डोसा बनवणार आहोत रव्यापासून. एकदम झटपट नाश्ता आहे किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर अप्रतिम एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनतो. नाश्ता बनवून घेऊया. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बन डोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. पाच ते दहा मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर दहा मिनिट राहू देत किंवा पाच मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावन बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली, त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, दोन तीन लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुके खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे. आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे, तुम्ही पाहू शकतात. पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेले सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, एक दोन मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा एक दोन मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त दोन मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचं किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात.
चांगली ही वरची साईड सुकली, आता आपण पलटी करून घेऊयात. तर मस्त हा बन डोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बन डोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊया, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बन डोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बन डोसे बनले जातात. तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला हा बन डोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बन डोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक एक मिनिट दोन मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बन डोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बन डोशांना कलर एकसारखा आलाय. त्यासोबत हिरवी चटणी बनवली आहे. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट. घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवून घेतोय. तुम्ही याला बटाट्याचे धिरडे म्हणू शकतात किंवा पॅनकेक म्हणू शकतात. तर काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवत सांगणार आहे. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतले, लागेल तसं आपण टाकून घेणार आहोत. तर चला सर्वात अगोदर आपण एका बाउलमध्ये बटाटा घेऊयात.
तर हे पहा, इथे मी एक बटाटा कच्चा किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण ना पीठ टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्यसुद्धा टाकायचे. तर हा कच्चा बटाटा आहे, मी एक घेतलेला आहे आणि बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. मसाले जास्त काही वापरलेले नाही आहेत. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा पावभाजी मसाला टाकून घेतले. कोणताही मसाला तुम्ही इथे वापरू शकतात. तर जास्त काही मसाले टाकलेले नाही. तुम्हाला जर तिखट स्पायसी आवडत असेल तर आणखीन याच्यामध्ये मसाले टाकू शकतात. एक मिरची आणि एक लसूण पाकळी जाडसर असं कुटून घेतली, ते सुद्धा टाकून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घेऊयात. तर मी इथे तीन चमचे गव्हाचे पीठ टाकून घेते, तीन ते चार चमचे. एकदम जास्त पीठ टाकायचं नाही आपल्याला. तर इथे मी चार चमचे गव्हाचे पीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकून घेऊयात. रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि अगोदर हे सुके सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात, कारण बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, कांद्यामध्ये आहे, त्यामुळे सर्व अगोदर मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व अगोदर हे कोरडे जिन्नस मिक्स करून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे, रसरशीत असं ठेवायचं आहे, म्हणजे चमच्याने व्यवस्थित ते पसरवता येईल. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण बारीक रवा टाकला आहे, त्याच्यामुळे तो पाणीसुद्धा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर आणखीन लागलंच तर आपण एक दोन चमचे पाणी वाढवून टाकू शकतो, पण खूप पातळ करायचं नाही आहे. तर आणखीन हे मिश्रण थोडं घट्ट वाटते, तर आणखीन दोन चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तुम्ही पाहू शकतात, याच्यापेक्षा जास्त पातळ नको आहे किंवा घट्टही नको आहे, आपल्याला व्यवस्थित ते पॅनवरती पसरता यायला हवं. तर अशी याची थिकनेस पाहिजे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण पॅनकेक बनवायला घेऊयात. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पॅन गरम करून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेल, तूप, बटर काही तुम्ही लावू शकतात, जे तुम्हाला आवडत असेल ते. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता, ज्या तुमच्या मुलांना आवडतात त्या सर्व इथे भाज्या वापरू शकतात. तर आता आपण दोन चमचे मिश्रण घेऊन पॅनवरती चमच्यानेच पसरवून घ्यायचे. चमच्याने जमत नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही हे पसरवून घेऊ शकतात. पाण्याचा हात लावून थोडंसं हे गोलाकार आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड ठेवायचे नाही आहे, म्हणजे ते चांगलं आतपर्यंत भाजलं जाईल. थोडंसं पातळ करायचे. खूप जाड झालं तर आतपर्यंत चांगलं ते भाजलं जाणार नाही आणि मग खाताना कच्चं कच्चं लागेल. त्यामुळे पसरवून घ्यायचे व्यवस्थित, जेवढं पसरवता येईल तेवढं. आणि मिडियम आकाराचे आपण इथे पॅनकेक बनवून घेणार आहोत.
तर व्यवस्थित इथे आपण पसरवून घेतले. आता याच्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खातानासुद्धा आणखीन टेस्टी लागेल. तर व्यवस्थित आपण याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे चांगलं ते भाजलं जाईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. एक दोन मिनिटभर एक साईडने चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर आता आपण झाकण काढून घेऊयात आणि दुसरी साईड पलटी करून घेऊयात. त्या अगोदर वरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि साईडने सुद्धा तेल सोडूया. तर सर्व बाजूनी चांगले हे भाजलेले आहे, तर सगळीकडे तेल पसरवून घेऊया. थोडंसं तेल सोडायचं म्हणजे खरपूस असं भाजलं जातं. तर आता काढून घेऊयात. निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्या. पटकन असं उलटण्याने निघलं तर समजायचं की ते व्यवस्थित खालची साईड भाजलेली आहे. वरूनसुद्धा थोडं तेल टाकून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या साईडलासुद्धा छान खरपूस असा रंग येईल. तर हे पहा किती छान याला रंग आला आहे खरपूस असा. तर असंच हे भाजून घ्यायचं म्हणजे खायला खूप चांगलं लागतं. तर दुसरी साईडसुद्धा आपण एक दोन मिनिटभर चांगली भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, फास्ट किंवा मीडियम गॅस करायचा नाही. तर मस्त असं खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने आपण हे भाजून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा एकदम मस्त अशी भाजली गेली आहे. हे पहा आहे की नाही भन्नाट. तर दोन्ही साईडने चांगलं आपण हे भाजून घेतले. आता आपण काढून घेऊयात. तर काहीतरी वेगळा नाश्ता म्हणून आपण हा आधीमध्ये बनवू शकतो आणि जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही. रोज रोज तोच नाश्ता खाऊन आपण बोर होतो, त्यावेळेस तुम्ही असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. तर पहिला इथे आपला पॅनकेक किंवा धिरडे जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवून घेतले. सेम दुसरंसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेतले आणि परत एकदा याच्यावरती दोन चमचे मिश्रण टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये भाज्या आणखीन ॲड करू शकता, जसं की कोबी, गाजर, बीट. जास्त करून मुलं भाज्या खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे भरपूर पदार्थ वेगवेगळे भाज्या टाकून बनवू शकतात. तर चांगलं हे पसरवून घेऊयात आणि परत एकदा याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला चिली फ्लेक्स आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर किंवा कोणताही मसाला याच्यावरती टाकून घेऊ शकतात, म्हणजे ते आणखीनच टेम्पटिंग लागेल, खूप टेस्टी बनेल. तर कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि परत एकदा हे दोन मिनिट चांगलं भाजून घेऊयात. तर पहिलं आपण मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं, तसंच हे दुसरंसुद्धा भाजून घ्यायचे. तर थोड्या वेळाने आपण झाकण काढून घेऊयात आणि वरूनसुद्धा आणि साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात.
तर पलटी करूया. तर कमी गॅसवरती भाजल्यामुळे ह्याला चांगला रंग येतो. तर हे पहा, मस्त हे खरपूस भाजले गेले. तर खालची साईडसुद्धा आपण चांगली अशीच भाजून घेऊयात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा मस्त अशी खरपूस आपण भाजून घेतली आहे. तर बाकीचा राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. आणि हा खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. याच्यामध्ये आपण बटाटा वापरले आणि गव्हाचे पीठसुद्धा वापरलेलं आहे. तर हे पहा किती भन्नाट याला रंग आलाय. तर असंच हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बाकीचं सुद्धा सर्व राहिलेले असेच मी पॅनकेक बनवून घेते. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतलेत. हे पहा, अगदी दहा मिनिटांमध्ये काहीही साहित्य नसताना आपण जे घरात आहे त्या साहित्यात हा नाश्ता बनवू शकतो. तर झटपट आपल्या इथे बटाट्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीबरोबर, दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. अप्रतिम असा याचा टेस्ट आहे. नक्की एकदा करून पहा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येईल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.